सातारा जिल्ह्यात आज सोमवारी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी सदर बाजार व गेंडामाळ ईदगाह या ठिकाणी सामाजिक नमाज पठण केली. सदर बाजार जामा मशीद येथून आज सोमवारी दिनांक 17 जून रोजी सकाळी साडेआठ वाजता जुलूस निघाला. हा जुलूस येथील ईदगाह मैदानावर गेल्यानंतर या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व असल्यामुळे ईदच्या नमाजनंतर घरोघरी कुर्बानीचा विधी करण्यात आला. ही कुर्बानी सलग 3 दिवस करण्यात येते. आज सकाळपासून जिल्ह्यात हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देताना जागोजागी पाहायला मिळत आहे. सगळ्यांना सुखसमृद्धी दे अशी प्रार्थना ईदच्या नमाज पठणामध्ये करण्यात आली. सातारा शहरात सकाळी 7 वाजल्यापासून विविध मशीदमध्ये ईदची नमाज पठण करण्यात आलेली आहे. तर गेंडामाळ ईदगाह व सदर बाजार ईदगाह या ठिकाणी 9 वाजता नमाज पठण करण्यात आली.